ठरलं तर मग या मालिकेच्या तीस जानेवारीच्या जबरदस्त भागामध्ये मधुभाऊंना ज्या वेळेला प्रियाच्या तोंडून सत्य समजलेलं आहे, मधुभाऊंना आता मोठा धक्का बसलाय. आत्तापर्यंत अर्जुनला विरोध करणारे मधुभाऊ अचानकपणे प्रियाचं लग्न होतंय म्हटल्यावरती सायली आणि अर्जुनच्या नात्याबद्दल आता साशंक झालेले आहेत आणि इथूनच सुरू होणार आहे प्रियाची पनवती. कुठेतरी आपल्या मुलीसाठी मधुभाऊंना वाटणारं प्रेम आणि त्यातच रविराजांना अर्जुनबद्दल आलेली शंका, सगळ्या गोष्टी जुळून येत प्रियाचा प्लॅन सायली आता एक जबरदस्त युक्ती करत कसा फ्लॉप करणार आहे हे या व्हिडिओमध्ये पाहूया. तीस जानेवारीच्या भागामध्ये प्रिया आता मुद्दाम जळवण्यासाठी सायलीला घरी आलेली असते आणि ती म्हणते, सायली येऊ का गं? सायली म्हणते, ये ये बस इकडे प्रिया. यावरती प्रिया विचार करते, हिचं बहुतेक डोकं फिरलेलं दिसतंय. आणि प्रिया म्हणते, कुठे बसू? अगं दोन माणसं उभी राहण्या इतपत इकडे जागा नाहीये. बरं ते सगळं जाऊ दे, मी काही इकडे बसायला वगैरे आलेली नाहीये. मी तुला फक्त हे सांगायला आलेली आहे की माझं ना लग्न ठरतंय, माझं आणि अर्जुनचं लग्न ठरलंय. यावरती सायली म्हणते, अच्छा तू म्हणून आलीस का? बस ना, मी तुझ्यासाठी चहा ठेवू की कॉफी ठेवू? यावरती प्रिया सांगायला लागते, काय चाललंय काय तुझं? अगं मी अर्जुनसोबत लग्न करते. सायली म्हणते, अच्छा म्हणजे तू माझ्या नवऱ्यासोबत लग्न करतेस का? यावर प्रिया म्हणते, तुला अजूनही ही गोष्ट मजा वाटते आहे का? तुझं आणि अर्जुनचं डिवोर्स पेपर ऑलरेडी कोर्टामध्ये फाईल केलं गेलेलं आहे आणि तरीसुद्धा तरीसुद्धा तुला ही मजा वाटते? सायली म्हणते, नाही नाही, अगं डिवोर्स पेपर कोर्टात फाईल केलास ना, ठीक आहे, म्हणजे डिवोर्स हा कोर्टात होऊ शकतो पण मनाचा डिवोर्स तू कधीच करू शकत नाहीयेस. यावरती प्रिया म्हणते, तुझं काय डोकं फिरलंय का? अगं अर्जुनने तसं वचन दिलेलं आहे आणि काहीही झालं ना तरीसुद्धा आमचं लग्न होणार आणि होणारच. यावरती आता इकडे प्रिया प्रियाला आता सायली सांगायला लागते, अगं प्रिया तुला माहिती आहे ना, तू आत्ता जे काही स्वप्न बघितलेस ना तशी स्वप्न तू याआधी सुद्धा खूप बघितलेस. तू याआधी चंद्र तोडून आणायचा म्हणून हट्ट करत होतीस, माहिती आहे ना आश्रमात असताना. त्यानंतर इतकंच करून काही तू थांबलेली नाहीयेस, तर त्यानंतर तू काय केलंस, पैशाचं झाड लावायचं होतं तुला, आठवतंय का? त्यासाठी नाणी पेरली होतीस पैशाचं झाड येईल म्हणून. आणि हेच कशाला, अशी कित्येक स्वप्न तू आश्रमात असताना उघड्या डोळ्यांनी पाहिली होतीस ना, झाली का पूर्ण? नाही ना? तेच मी तुला सांगते, हे सुद्धा स्वप्न काही तुझं पूर्ण होणार नाहीये, हे सुद्धा तुझं दिवा स्वप्नच आहे. यावरती आता प्रिया म्हणायला लागते, अगं अर्जुनसोबत माझं लग्न ठरले आणि तरी तू इतकी शांत आहेस, तुला काय वाटतं, तू डोक्यावरती पडलेस का, काय झालंय काय तुला? यावरती सायली म्हणते, माझं सोड, तुला काय झालंय ते सांग. अगं अर्जुन सरांसोबत तू लग्न करूच शकत नाहीस. यावरती प्रिया सांगते, का तुझा झाल्यावरती तू लिगली सेपरेट होशीलच ना. यावरती सायली सांगते, तू डिवोर्स कर ग कागदावरती, मनाचा डिवोर्स हा कधीच होणार नाहीये. मी त्यांची बायको आहे, होते आणि राहणार आहे. यावरती प्रिया सांगते, अगं पण तूच तर म्हणतेस ना, याआधी म्हणायचीस की कायद्याने मी त्यांची बायको आहे, कायद्याने मी त्यांची बायको आहे, आता कायद्याने मी त्यांची बायको होणार आहे. आणि इतकंच नाही तर अर्जुनच्या नावाचं मंगळसूत्र मी माझ्या गळ्यामध्ये मिरवणार आहे. यावरती मग आता सायली सांगायला लागते, ठीक आहे, तू मला चॅलेंज the less ना की अर्जुनच्या नावाचं मंगळसूत्र तू तुझ्या गळ्यात घालणार, तर मी पण तुला चॅलेंज देते की अर्जुन सरांच्या नावाचं मंगळसूत्र जे ऑलरेडी माझ्या गळ्यात आहे त्याला हात तर लावून दाखव. त्याला हात लावून दाखवलास तर मानेन मी की तू अर्जुन सरांसोबत लग्न करायला सक्षम आहेस. अगं त्याच्याकडे पाहणं पण मी तुला देणार नाहीये. त्यामुळे या सगळ्यामध्ये तू कितीही हे केलंस ना तरी अर्जुन सर आणि तुझं लग्न होणं कठीण आहे. माझं सुद्धा तुला ओपन चॅलेंज आहे की माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र तू काढूनच दाखव म्हणून. असं म्हणत सायलीने प्रियाला ओपन चॅलेंज दिलेलं असतं. प्रिया म्हणते, हे बघ, मला ना या सगळ्यामध्ये तुझ्या नादी लागायचंच नाहीये. तू ना डोक्यावरती पडलेस, तुला तर काही कळतच नाहीये की मी काय बोलते, काय सांगतीये. अर्जुन या लग्नाला तयार झालाय, पण तरीसुद्धा तुला आता तेच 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 बोलायचं असेल ना तर मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाहीये. यावरती सायली म्हणते, ठीक आहे, माझं चॅलेंज एक्सेप्ट कर आणि आत्ताच्या आत्ता इथून तडक निघ, चल, मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाहीये. अर्जुन सरांची बायको मीच होते, मीच आहे आणि मीच राहणार आहे. तुला जे करायचं ते कर, ओपन चॅलेंज. असं म्हणत सायलीने आता प्रियाला चॅलेंज दिलेलं असतं. प्रिया सुद्धा जरा गडबडते आणि विचार करायला लागते, या सायलीमध्ये इतका कॉन्फिडन्स कुठून आला? आत्तापर्यंत मुळूमुळू रडणारी ही सायली, दरवेळेला आपल्याला काहीही झालं तरी सुद्धा उलटून न बोलणारी सायली आज अचानकपणे अशी का वागायला लागली? नक्की हिला इतका कॉन्फिडन्स आला तरी कुठून? असं म्हणत प्रिया तिकडून रागारागात निघून जाते. पण तिच्या डोक्यातून विचार जाता जात नसतो, काहीतरी गडबड आहे. सायलीला असं काहीतरी माहिती आहे का किंवा तिच्या डोक्यात असं काहीतरी आहे का की ज्याच्यामुळे आमचं लग्नही मोडणार आहे? नाही नाही, काहीही झालं तरी सुद्धा मला सावध राहिलं पाहिजे. निघताना सायली म्हणते, बाय प्रिया, येत राहा अशी अधूनमधून. आणि प्रिया अजूनच गडबडते. नक्कीच डोक्यात हिच्या काहीतरी चालू आहे आणि नक्कीच ही आपल्याबद्दल काहीतरी कारस्थान करणार हे आता तिला चांगलंच कळतं. पण या वेळेला या वेळेला काहीही झालं तरी सायलीला मला वरचढ होऊ द्यायचं नाहीये. सायली जर का माझ्या वरचढ झाली तर माझं काही खरं नाही, असा विचार करत प्रिया तिकडून निघणार. त्याच वेळेला मधुभाऊ तिकडे येतात. मधुभाऊ प्रियाला पाहतात आणि तू इथे?
यावरती प्रिया म्हणते, काय आहे, माझं ना लग्न ठरलंय माहिती आहे का? बरं ते जाऊ दे, तुम्ही आतमध्ये जा पहिले. तुमची सायली आहे ना, तिला जवळजवळ वेड लागलेला आहे, वेड. म्हणजे मी तिला सांगितलं की माझं अर्जुनसोबत लग्न होणार आहे तर तिला धक्का बसायला पाहिजे, पण वेड्यासारखं काहीही बरळत बसलेली आहे आणि जरा तिला चार गोष्टी समजवा. मला काय वाटतं माहिती आहे का, तिला न उपचाराची गरज आहे, त्यामुळे तुम्ही तिला उपचार द्या आणि आता जरा तिच्यावरती उपचार केला तर ती बरी तरी होईल. बघा जरा मधुभाऊ काय ते. यावरती मधुभाऊ म्हणतात, काय अर्जुन सरांसोबत तुझं लग्न? यावरती प्रिया सांगायला लागते, हो अर्जुन सरांसोबत माझं लग्न होणार आहे आणि ते पण सगळ्या घरच्यांच्या संमतीने. त्यामुळे मधुभाऊंना जरा धक्काच बसतो. यावरती प्रिया म्हणते, पण माझं लग्न होणार आहे, तुम्हाला इन्व्हिटेशन नक्की देईना, या हा माझ्या लग्नाला. हा म्हणजे सुभेदार फॅमिली तुम्हाला उभं तरी करेल की नाही दारात, ही काही गोष्ट मला माहीत नाहीये, पण तुम्ही या बरं का. असं म्हटल्यावर ती मधुभाऊ जरा गडबडतात. आता हे काय नवीन, इकडे आता अर्जुन हिच्यासोबत लग्न करायला कसा तयार झाला? मधुभाऊंना सगळ्याच गोष्टी अगदी वेड्यासारख्या वाटायला लागतात, कारण कारण प्रियासारखी मुलगी आता अर्जुनसोबत लग्न करणार आणि सायलीचं प्रियावरती असलेलं प्रेम, आता सायलीचं अर्जुनवरती असलेलं प्रेम हे मधुभाऊंना जाणवलेलं असतं, मग तरीसुद्धा तरीसुद्धा हे सगळं कसं? प्रिया सांगायला लागते, या फॉर्मॅलिटीज सगळ्या पूर्ण करणार आहे मी तुम्हाला पत्रिका देण्याच्या, फक्त आता सुभेदारांनी घरात घेतलं तर माझ्या लग्नाला आलात तर बरं होईल. असं म्हटलं की आता प्रिया तिकडून निघून जाते. पण मधुभाऊंना जरा धक्काच बसतो, काय आहे हे सगळं? आणि आता सायलीला या सगळ्यामध्ये विचारण्यासाठी ते आत येतात. निघता निघता प्रिया म्हणते, बरं ते जाऊ दे, तुम्ही सायलीला दवाखान्यात घेऊन जा, हा बहुतेक वेड लागले तिला. असं म्हटल्यावरती मधुभाऊंना काही कळतच नाही आणि कुठेतरी आता मधुभाऊंच्या मनामध्ये या सगळ्या गोष्टी घर करून बसतात. मग मधुभाऊ आतमध्ये येतात. त्यावेळेला इकडे आता सायली आणि कुसुम हे दोघी जणी बोलत असतात. तेव्हा सायली सांगत असते, मी टू पॉईंट म्हणजे अर्जुन सर मला म्हटले असते की सायली तुम्ही टू पॉईंट ओ आहात. याच्यावरती कुसुम म्हणते, काय टू पॉईंट ओ म्हणजे काय? यावरती सायली म्हणते, हे बघ मला पण ते काय माहीत नसतं, पण आत्ता तुला मी जी काही दिसतेय ना ती आहे टू पॉईंट ओ. आत्ता माझ्याकडे पहा आणि समजून जा टू पॉईंट ओ काय असतं ते. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली आणि कुसुम हसायला लागतात. तोपर्यंत मधुभाऊ येतात आणि ते विचार करतात, ज्या पद्धतीने हिने मला आत्ता सांगितलेलं आहे तन्वीने की प्रियाने की या दोघांचं लग्न ठरले, तर या दोघांचं लग्न ठरलं असलं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये सायलीला काहीच फरक पडत नाहीये. नाही नाही नक्की काय झालंय मला तर काही कळत नाही. खरंच सायलीला काही प्रॉब्लेम झालाय का? मधुभाऊंना सायलीची चिंता वाटते. किती काही झालं असलं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मधुभाऊंना सायली अशी का वागते आणि अर्जुन अर्जुनचं लग्न जुळल्यावरती पण तिला काही फरकच पडलेला नाहीये असा ते विचार करायला लागतात.
त्यावरती आता इकडे मधुभाऊ सांगायला लागतात, मला प्रिया बाहेर भेटली होती, मला सांगत होती की अर्जुनसोबत तिचं लग्न जमलंय म्हणून. यावरती सायली सांगते, हो मधुभाऊ, तिचं लग्न अर्जुन सरांच्या सोबत जमलंय, पण हे लग्न काही होणार नाहीये, तुम्ही काळजीच करू नका, मी तुमच्यासाठी चहा आणते. असं म्हणत सायलीचा कॉन्फिडन्स एकदम नेक्स्ट लेवलला असतो. तर सायलीच्या मनात नक्की काय असतं हे कुसुमला मधुभाऊंना कळत नसतं, पण कुसुमला तिचा हा कॉन्फिडन्स खूप आवडत असतो. कुसुम आता खूप खुश असते की सायली रडत न बसता आपला लढा स्वतः लढत आहे आणि या गोष्टीचा तिला खूप खूप आनंद वाटत असतो. तोपर्यंत इकडे आता अर्जुनला या सगळ्याची कल्पना नसते, त्याने हार मानलेली असते, कारण आता या सगळ्यामध्ये हार मानण्याशिवाय त्याला पर्यायच नसतो, कारण पूर्णाजीच्या भल्यासाठी किंवा पूर्णाजीला या सगळ्यामध्ये बरं वाटावं यासाठी केलेला हा त्याने एक प्रयत्न असतो. हे सगळं चालू असताना आता अर्जुन आपली सायलीची ओढणी जवळ घेतो आणि रडत असतो. त्याला सगळ्या आत्तापर्यंतच्या चांगल्या वाईट आठवणी आठवत असतात आणि त्या आठवणी आठवत असताना त्याला खूप वाईट वाटत असतं. सायलीसोबत घालवलेले क्षण, त्यानंतर आपण प्रेम व्यक्त केलं, त्यानंतर मधुभाऊंनी आडकाठी आणली, तरीसुद्धा तरीसुद्धा सायलीने आपलं प्रेम व्यक्त केलं. कशा पद्धतीने आपण तिला थांबवत होतो, तिने ओढणी दिली, हे सगळे सगळे क्षण त्याच्या समोर येतात आणि ती ओढणी आता अर्जुन आपल्या पूर्णपणे अंगाशी कवटाळून ठेवतो. सायलीची त्याला आठवण येत असते आणि आता तोपर्यंत मधुभाऊंनी केलेला विरोध, मधुभाऊंना दिलेला आपण ओपन चॅलेंज की काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आपण सायलीला घरी आणणार, पण हे चॅलेंज आपण पूर्ण करू शकलो नाही. आपण फक्त पोकळ त्यांना धमकी दिली होती, संपलं, सगळं संपलेलं आहे अशी आता हार मानल्यामुळे अर्जुन रडत असतो. आणि अर्जुन रडत असतो, त्याला काही गोष्टीच कळत नसतात की नक्की काय झालंय ते. हे सगळं चालू असताना अर्जुनला खूप वाईट वाटत असतं, पण त्याच वेळेला इकडे आता सुभेदार फॅमिलीमध्ये आलेले असतात रविराज. रविराज या सगळ्यामध्ये आता अर्जुनला विचारण्यासाठी आलेले असतात रविराज आणि आता त्यांच्यासोबत प्रतिमा पण असते. दोघांना पाहिल्यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, तुम्ही दोघं जण अचानक? यावरती रविराज म्हणतात, पूर्णाजी तुमची तब्येत कशी आहे? पूर्णाजी म्हणते, मला काय झालंय, आता मी एकदम ठणठणीत आहे, तन्वी माझी सून म्हणून या घरात येणार आहे ना, आणि त्यामुळे त्यामुळे मी खूप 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 खुश आहे. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, खरं तर मी आज अर्जुनला भेटायला आलेलो आहे, मला अर्जुनला भेटून काही गोष्टी क्लिअर करायच्या आहेत.
असं म्हटल्यावरती प्रताप म्हणतो, हो की आहे ना, अर्जुन घरी आहे ना. यावरती रविराज म्हणतात, त्याला बोलवशील का? असं म्हटल्यावरती इकडे आता अर्जुनला आवाज दिला जातो. तर प्रतिमा विचारायला लागते, तन्वी कुठे आहे? अस्मिता म्हणते, ती तिच्या मैत्रिणीकडे गेलेली आहे, येईलच इतक्यात. तोपर्यंत कल्पना अर्जुन अर्जुन असं म्हणत अर्जुनला आता बोलवते. अर्जुनला बोलवल्यावरती अर्जुन खाली येतो. खाली आल्यावरती रविराज त्याच्या जवळ येतात. त्यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणायला लागते, हे बघ अर्जुन, आता हे अरे तुरे सिनियर हे बोलणं बंद कर हा. सासरे आलेत तुझे, सासरे आलेत आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये तुला आता त्यांचा रिस्पेक्ट करायला पाहिजे. सासरे बुवा म्हण त्यांना किंवा बाबा म्हटलास तरी सुद्धा चालेल ह. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, थांबा पूर्णाई, काहीही नाती जोडायच्या आधी मला काही प्रश्नांची सडेतोड उत्तरं हवी आहेत आणि ही उत्तरं मिळाल्याशिवाय मी या सगळ्यामध्ये लग्न काही म्हणजे मी ह्या सगळ्यामध्ये अजून हे नातं काही एक्सेप्ट करणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुनच्या इथे जवळ रविराज येतात. अर्जुनच्या जवळ रविराज आल्यानंतर मग आता ते समोर येऊन उभे राहतात आणि मागच्या वेळेला ज्या वेळेला साखरपुडा झाला होता त्यावेळेला तू लग्न करून आलास, साखरपुड्याच्या वेळी जेव्हा तू लग्न करून आलास त्यावेळची सिच्युएशन मला आठवते. त्यावेळेला माझ्या मुलीच्या डोळ्यामध्ये खूप अश्रू आले होते. माझी मुलगी रडून रडून अगदी तिचं विचित्र प सगळं झालं होतं. यावेळेला मला तसं काहीही होऊ द्यायचं नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा मला तुझ्या तोंडून काही गोष्टी ऐकायच्या आहेत, कारण ज्या वेळेला लग्न ठरलं किंवा लग्न ठरवायला मी इकडे आलो होतो त्यावेळेला तू नव्हतास, त्यामुळे तुझा या सगळ्यावरती काय पॉइंट ऑफ व्ह्यू आहे हे मला कळालेलं नाहीये आणि ते जाणून घेण्यासाठी मी इकडे आलेलो आहे. असं म्हटल्यावरती मग आता रविराज म्हणतात, मी मेन मुद्द्यालाच हात घालतो. म्हणजे आत्तापर्यंत तू तन्वीसोबत म्हणजे कधीही लग्न करण्यासाठी तयार नव्हतास, पण आत्ता आत्ता अचानकपणे तू लग्न करण्यासाठी तयार झालेला आहेस, यासाठी मला थोडंसं आश्चर्य वाटतंय. मला तुला इतकंच विचारायचं आहे की तू या सगळ्यामध्ये मनापासून या लग्नाला तयार झालायस की तुला कोणी जबरदस्ती केलेली आहे आणि या लग्नासाठी तयार केलेलं आहे? असं म्हणत रविराजांनी सडेतोड प्रश्न विचारलेला असतो. रविराजांनी विचारलेल्या प्रश्नाचं अर्जुनकडे काहीच उत्तर नसतं. एकतर तो मनापासून या लग्नाला तयार झालेला नसतो, पण दुसरं हे म्हणजे की हे सगळं एक्सेप्ट केलं किंवा हे सगळं बोललं तर पूर्णाजीची तब्येत बिघडणार असते आणि पूर्णाजीच्या तब्येतीसाठी मग मात्र आता अर्जुनला काही बोलता येत नसतं. अर्जुन काहीच बोलत नसतो आणि तो पूर्णपणे गप्प बसलेला असतो. आता बराच वेळ ही ऑकवर्ड सिच्युएशन होते, घरचे पण टेन्शनमध्ये येतात, प्रतिमा टेन्शनमध्ये येते की नक्की काय झालेलं आहे. अर्जुन आता काहीतरी बोल, तू जर बोललास तर मला तुला सपोर्ट करता येईल, पण तू बोलणं महत्त्वाचं आहे. यावरती कल्पना म्हणते, अर्जुन तुझ्या मनात जे काही आहे ते सांग. अर्जुन काहीही बोलत नाही म्हटल्यावरती रविराजांना शंका यायला लागते की नक्की काय चाललंय. इकडे आता पूर्णाजी बाकी सगळे सगळ्यांनाच टेन्शन येतं की अर्जुन काही का बोलत नाहीये. आणि आता याच वेळेला प्रिया तिकडून येते. प्रिया येते आणि आता इकडे रविराज बोलत असतात ते ती ऐकते आणि ती म्हणते मी सांगते अर्जुनच्या मनात काय आहे हे मी सांग. असं म्हटल्यावरती इकडे आता सगळेजण प्रियाच्या दिशेने पाहायला लागतात. आता ही काय नवीन सांगणार आहे, सगळ्यांना जरा टेन्शन येतं. तोपर्यंत प्रिया म्हणते बाबा अर्जुनने पूर्णाजीला वचन दिलंय. अर्जुनने या सगळ्यामध्ये त्याच दिवशी सांगितले की तो हे लग्न करायला तयार आहे. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात हे तू सांगतेस ना, पण मला हे त्याच्या तोंडून ऐकायचं आहे. काही झालं तरी सुद्धा मी त्याच्या तोंडून हे ऐकेन, त्याच वेळेला मला विश्वास बसेल की की या सगळ्यामध्ये तो तुझ्याशी खरंच लग्न करायला तयार आहे. एकदा तुझ्या डोळ्यामध्ये मी अश्रू पाहिलेत, यापुढे तुझ्या डोळ्यात अश्रू मी पाहू शकत नाही. त्यावरती प्रिया म्हणते बाबा अहो मी बोलले काय किंवा तो बोलला काय? रविराज म्हणतात मी म्हटलं ना मला अर्जुनच्याच तोंडून हे सगळं सत्य ऐकायचंय, बोल अर्जुन. असं म्हटल्यावरती अर्जुन आता इकडे आड आणि तिकडे विहीर असं होतो. पूर्णाजीला सुद्धा टेन्शन येतं की नक्की आता अर्जुन काय बोलणार आहे. त्यावेळेला अर्जुन म्हणतो माझ्यासाठी माझं जग म्हणजे माझी पूर्णाई आहे. मी पूर्णाईला खूप मानतो आणि त्यासाठी पूर्णाईला दिलेलं वचन मी आयुष्यात कधीही मोडणार नाहीये. मी तन्वीसोबत लग्न करीन हे मी पूर्णाईला वचन दिलेलं आहे आणि पूर्णाईला दिलेल्या वचनामुळे मी पूर्णपणे अडकलेलो आहे आणि काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी पूर्णाईचं वचन पूर्ण करणार. प्रिया म्हणते झालं बाबा तुमचं समाधान, बोलला ना अर्जुन की तो माझ्यासोबत लग्न करणार आहे म्हणून. तुम्ही पण बाबा खूप चिंता करता, तसं काहीही नाहीये, तुम्ही जसा विचार करता तसं काहीच नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे रविराजांना थोडीफार तरी खात्री होते, पण अर्जुनच्या या उत्तरामुळे त्यांना समजायला पाहिजे होतं की हे फक्त पूर्णाईला दिलेलं एक वचन आहे. या वचनाच्या पलीकडे जाऊन अर्जुन काही प्रेम वगैरे करत नाही हे हुशार वकील रविराजांना एकतर कळायला पाहिजे होतं किंवा कळून सुद्धा आपल्या मुलीसाठी ते गप्प बसले होते. दोघांपैकी एक काहीतरी कारण असण्याची शक्यता असते. प्रिया म्हणते बघितलं बाबा, झालं ना, झालं ना तुमच्या मनासारखं सगळं, तुम्ही उगाचच या सगळ्यामध्ये टेन्शन घेत होतात. काही नाही, अर्जुन हे लग्न करायला मनापासूनच तयार आहे असं म्हणत आता मात्र इकडे प्रिया या सगळ्यामध्ये आता रविराजांना बोलत असते. मग रविराज तिकडे येऊन बसतात. त्यावेळेला अस्मिता म्हणते झालं आता सगळं कन्फर्म झालेलं आहे, आता कुणीही या सगळ्यामध्ये शंका कुशंका काढू नका. मी डिझायनरकडे लेहंगा टाकते, ज्वेलरीची वगैरे सगळी शॉपिंग करते. यावरती प्रताप म्हणतो हो, कॅटरस आणि डेकोरेशन याचं सगळं सगळं जे काही आहे ते मी बघतो. यावरती पूर्णाजी म्हणते कल्पना मला काय वाटतं माहिती आहे का, तू या सगळ्यामध्ये ना गुरुजींना बोलून घे, मुहूर्त वगैरे ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत ना यासुद्धा बघितल्या पाहिजेत. कल्पना म्हणते पूर्णाई तुम्ही काळजी करू नका, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी ना मी सगळी तयारी करते. मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुजींना बोलवून घेते. गुरुजींना बोलवल्यावरती मग बाकी गोष्टी सगळ्या क्लिअर होतील. यावरती रविराज म्हणतात, अरे आम्हाला पण काहीतरी करायला ठेवा की, आम्हाला तुम्ही काहीच करायला ठेवत नाहीये, सगळं सगळं तुम्हीच करताय. यावरती प्रताप म्हणतो, तर काय, तू आणि प्रतिमा फक्त यायचं आहे, कोणत्याही प्रकारची दगदग वगैरे काहीही करायची नाहीये. असं म्हटल्यावरती प्रतिमा आणि रविराज मान हलवतात. आणि आता रविराजांनी जरी अर्जुनचा होकार मिळाला असला तरी त्यांच्या डोक्यातून आता विचार जात नसतो. या सगळ्यामध्ये रविराजांना अर्जुनच्या डोळ्यामधला हे दिसलेला असतो. प्रताप म्हणतो, चला चला सगळ्यांनी तयारीला लागा. इकडे आता कुसुम सांगत असते, मला काय वाटतं माहितीये का सायली, म्हणजे तुमच्या दोघांचं लग्न होणार इथपर्यंत ठीक आहे, पण डिवॉर्स डिवॉर्सचं हे मला पटलंच नाहीये. यावरती आता मात्र सायली सांगायला लागते, अगं कुसुमताई नको टेन्शन घेऊस, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी पुन्हा लग्न करणार आहे, तर लग्न करायचं असेल तर आधीचा डिवोर्स झाला फरक काय पडतोय, आत्तापर्यंत जे मी काही लग्न केलेलं आहे ना ते लग्न मी फक्त आणि फक्त देवा ब्राह्मणांच्या साक्षीने केलंय. चैतन्य सर आणि तू, तुम्ही दोघंच जण विटनेस होता, पण पण या सगळ्यामध्ये आता आत्ता जे काही होणार आहे ना त्यामध्ये मी सगळ्यांच्या समोर सगळे लग्न विधी करून लग्न करणार आहे. म्हणजे आता मेहंदी, हळद, सेरेमनी हे सगळं सगळं करणार आहे आणि त्याच वेळेला मी हे लग्न करणार. पण यावरती आता इकडे कुसुम म्हणते की अगं पण हे सगळं कसं करणार आहेस तू? यावरती सायली म्हणते, कुसुमताई तू काळजी करू नकोस, हे सगळं सगळं नीट होणार आहे आणि याची मला सगळी खात्री आहे. तू या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, जे काही आहे ते मी तिला अशा पद्धतीने दाखवणार आहे ना की प्रियाला तोंडावरती आपटणार आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सायलीचा कॉन्फिडन्स तर कुसुमला आवडत असतो, पण नक्की ती काय करणार आहे याबद्दलची तिला काहीच माहीत नसते आणि त्यामुळे कुसुम जरा चिंतेत असते. सायली तिला समजावून सांगत असते की मी माझं लग्न अगदी सगळ्यांच्या समोर करणार, पण हे कसं होणार हे कुसुमला काहीच कळत नसतं. धूमधडाक्यात लग्न करायचं सायली तर बोलते, पण नक्की करणार आहे काय? तोपर्यंत इकडे आता अर्जुनने ती ओढणी चैतन्याकडे देत सांगितलेलं असतं, ही ओढणी आता सायलींना परत दे, त्यांना सांग की आपलं नातं बहुतेक इथपर्यंतच होतं, हे नातं निभावण्यामध्ये मी सक्षम नाहीये. ज्या वेळेला चैतन्य ती ओढणी घेऊन सायलीकडे येतो त्यावरती सायली सांगते, नाही, ही ओढणी तुम्ही आता अर्जुन सरांना परत द्या, कारण मला खात्री आहे की ह्या लग्नामध्ये ते न या ओढणीवरती साजेसा कुर्ता शिवतील. तुम्ही त्यांना सांगा की या ओढणीवरती साजेसा कुर्ता शिवायला आणि कुर्ता शिवून झाला की ही ओढणी घेऊन लग्न मंडपात उभं राहिला. माझा ठाम विश्वास आहे, काहीही झालं माझं लग्न अर्जुन सरांच्या सोबतच होणार आहे आणि ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, जी रेष कुणीही बदलू शकत नाही. सायलीचा कॉन्फिडन्स कसा जिंकणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.